सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
कार्यसम्राट आमदार शांताराम मोरे यांचे पी ए गोसावी यांच्यावर जनतेची नाराजगी. नुकताच आमदार शांताराम मोरे यांचा वाढदिवस करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त भिवंडी ग्रामीणमध्ये अनेक ठिकठिकाणी शिबिर, वृक्षारोपणाचे कार्यक्रम व साड्या वाटपाचे कार्यक्रमांचे नियोजन केले होते. आमदार शांताराम मोरे हे जनतेच्या मनामध्ये राज्य करणारे आमदार आहेत, परंतु त्यांचे पी ए गोसावी यांची वागणूक पाहता जनतेमध्ये त्यांच्याबद्दल नाराजी निर्माण झाली आहे. गोसावी यांची कार्य करण्याची पद्धत, समाजामध्ये व ठेकेदारांमध्ये त्यांची असलेली नाराजगी ही आमदार मोरे यांच्या विजयामध्ये अडचण उत्पन्न करू शकते. गोसावींबद्दल जनतेमध्ये तीव्र नाराजी असून जनतेमध्ये त्यांच्याबद्दल आक्रोश निर्माण झालेला आहे. आमदार शांताराम मोरे यांनी वेळीच गोसावी यांना दूर केल्यास जनमानसांमध्ये आमदारांबद्दल आपुलकी व प्रेमभावना टिकून राहील व मतदारांमध्ये आनंदाची लाट पसरून आमदार तिसऱ्यांदा हॅट्रिक करतीलच यात काही शंका नाही. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.